नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटकीचे मोड आलेली आमटी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी इतकी मटकी घेतलेली आहे. आता त्यानंतर ह्याच्यात आपण एक बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. आता हा बटाटा मध्यम आकाराचा आहे, अशा प्रकारे आपण फोडी करून घेतलेला आहे. त्यानंतर आता ह्यासाठी काय काय मसाले लागणार आहेत ते आपण पाहूया. आता इथे वाटण्यासाठी बघा मी काय काय घेतले. इथे मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, ओलं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व पाणी न घालता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकाल छानपैकी आपला मसाला बारीक वाटून झालेला आहे. आता चला फोडणीची तयारी करूया. आता इथे गॅसवर आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक छोटी पळी इतकं मी तेल घातलेलं आहे. तर व्यवस्थित गरम झालं का त्याच्यामध्ये मोहरी आणि त्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी अगदी व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. जिरं मोहरी छान असं तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि त्यानंतर हे वाटलेलं वाटण आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हा मसाला व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असा आपला मसाला परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये काय काय बाकीचे मसाले लागतात ते आपण पाहूया. आता मसाले बघा मी इथे काय काय घेतलेत. इथे मी लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे, फक्त ही प्लेन पावडर आहे. त्यानंतर 1 चमचा मी धना पावडर घेतली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 1.5 चमचा इतका हा आमचा घरगुती लाल मसाला आहे तो घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि अर्धा चमच्याला थोडीशी कमी इतकी हळद घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण त्या मसाल्यांमध्ये घालायचे आहेत. आता बघा मसाला छान आपला भाजून झालेला आहे. आता हे सर्व मसाले आपण ह्यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे आपण 1 मिनिटभर असं मसाले टाकून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मसाला पाणी टाकून शिजवणार आहोत, कारण कोणताही मसाला पाणी टाकून शिजवल्यामुळे खूप छान चव येते आणि रश्श्याला तर्री देखील खूप छान येते. आता इथे मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलंय बघा. आता हा मसाला आपला छान भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालायचं आहे.
आता हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आता आपण जेवढं पाणी घातलं आहे ना तेवढं पाणी आटेपर्यंत हा मसाला आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आता मसाला की नाही अधूनमधून हलवून घ्यायचा, नाहीतर तो करपू शकतो. एक थोड्या थोड्या वेळाने व्यवस्थित असा मसाला आपण परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल कलर देखील अगदी जबरदस्त आला आहे मसाल्याला आणि मस्त असा मसाला हा आपला भाजून घ्यायचा आहे. आता मसाला आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. त्यामध्ये ही धुतलेली मटकी आणि बटाटा आपण यामध्ये घालणार आहोत. आता हे देखील आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर ह्याची वाफ काढायची आहे आणि नंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता परतून झालेलं आहे, ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता यामुळे काय होतं, मटकी छान वाफलली देखील जाते आणि मटकीचा जो रस्सा असतो त्याला खूप छान चव येते. मटकीमध्ये जो थोडा तुरटपणा असतो तो पूर्णपणे जातो. आता एक मिनिटानंतर आपण ताट काढूया. तुम्ही पाहू शकाल छान असं बटाट्याचं देखील पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि हे पुन्हा एकदा आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप सुंदर होते बरं का ही मटकीची आमटी. आता कोल्हापूर साईडला ह्याला मोडं म्हणतात, फक्त मोडाची आमटी. तर काही ठिकाणी मोड आलेल्या मटकीची आमटी असं देखील म्हटलं जातं. तर तुमच्याकडे काय काय म्हणतात ते जरा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असा आमटीला कट यायला लागलेला आहे. आता छान ही आमटी आपण उकळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल जबरदस्त असा कट आलाय बघा. कट तर्री तुम्ही काय म्हणताय ते देखील कळवा. मस्त अशी तर्री आली आहे, मस्त असा कट आलाय. आणि आता ही जर तुम्ही मिसळ म्हणून खाल्लात तरी काहीच हरकत नाही, कारण परफेक्ट अशी आपली मिसळ देखील ही तयार झालेली आहे. तुम्ही ह्यामध्ये फरसाण टाकून तुम्ही मिसळ म्हणून देखील खाऊ शकता. खूप सुंदर होते आमटी. आता ह्याला उकळी आणूयात आणि तुम्ही पाहू शकाल मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे आणि खूप सुंदर झाली आहे बरं का आमटी. नक्की करून बघा. तर मस्त अशी आपली मटकी आता शिजलेली आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये ही मटकीची भाजी काढून घेऊयात, मटकीची रस्सा भाजी.
तर अशा प्रकारे मस्त आपली मोडाच्या मटकीची झणझणीत आमटी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट देखील करा, कारण तुमच्या कमेंटची मी खूप वाट बघते. तर असाच सपोर्ट करत जावा. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं हसत जा. Thank you.